प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. कवठेमहांकाळ येथे मराठा सेवा संघ व सकल मराठा समाज यांच्या वतीने वधूवर सूचक मेळावा संपन्न. सिद्धनाथ मल्टीपर्पज हॉल येथे झालेल्या कार्यक्रमास राज्याचे माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे सरकार यावेळी उपस्थित होते. यावेळी अमृतराव सूर्यवंशी व सौ जयश्री घोरपडे यांनी मुला मुलींची लग्न योग्य वयातच लावण्याचे गरजेचे असल्याचे मत व्यक्त केले. माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे सरकार म्हणाले की मराठा सेवा संघाचे सामाजिक बांधिलकी उत्तम असल्याचे सांगत कैलास पाटील यांच्या सामाजिक कामाला कायम सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. यावेळी माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे सरकार, अमृतराव सूर्यवंशी, जयश्रीताई घोरपडे, राजेंद्र पाटील, मच्छिंद्र बाबर जत आदींचा सत्कार करण्यात आला. यावेळी सांगली मराठा सेवा संघाचे अमृतराव सूर्यवंशी, जिजाऊ ब्रिगेडच्या सौ जयश्री घोरपडे, कवठेमहांकाळचे कैलास पाटील, जत मराठा सेवा संघाचे राजेंद्र पाटील हे उपस्थित होते. प्रास्ताविक रांजणीचे सरपंच किशोर पाटील यांनी केले. तसेच जिल्ह्यातील तासगाव, पलूस, सांगली, जत आदी भागातील वधूवर पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कैलासांना पाटील बघत असतात, याचा मला मुद्दाम उल्लेख करावा लागेल, कारण त्यांची जी मदत आमच्यापर्यंत होते त्याची जाणीव आम्ही निश्चितपणाने ठेवलेली आहे. फार मोठं सहकार्य गेल्या दोन तीन वर्षात त्यांनी समाजाच्या सर्व कामांना या ठिकाणी दिलेलं आहे. त्यांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो आणि असंच काम या पुढच्या काळातही चालू राहावं. त्यांना जिथं जिथं अडचण येईल तिथं तिथं मी उभा आहे, काही काळजी करायचं कारण नाही, परंतु हे काम चालू राहिलं पाहिजे. त्यांना मनपूर्वक धन्यवाद. आज
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.